वसुबारस या सणानिमित्त रावेत किवळे परिसरातील रविशंकर सहस्रबुद्धे यांच्या गोशाळेत धार्मिक वातावरण, पस्तीस होम यज्ञाचं आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. वेदमंत्रांच्या गजरात यज्ञाचे विधी पार पडले, तर उपस्थितांनी श्रद्धेनं गोमातेची आरती करून कार्यक्रमाचा समारोप केला. याप्रसंगी महिला मंडळ, स्थानिक नागरिक, गोभक्त आणि युवक वर्गानं उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गोसेवा, पर्यावरण आणि संस्कृती संवर्धनाचा संदेश देणारा हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास्पद ठरला. वसुबारस या सणाचं विशेष महत्त्व लक्षात घेऊन गोमातेच्या पूजनाद्वारे भारतीय संस्कृतीतील गोमातेचं स्थान अधोरेखित करण्यात आले. या उपक्रमाचं मार्गदर्शन रविशंकर सहस्रबुद्धे यांनी केले. त्यांनी सांगितले की गोशाळा ही केवळ जनावरांची देखभाल करणारी जागा नसून ती संस्कृती आणि संवेदनेचं केंद्र आहे. दरवर्षी अशा धार्मिक कार्यक्रमामुळे गोसंवर्धनाबद्दल जनजागृती होत असून समाजात गोसेवेची भावना अधिक दृढ होती आहे. उपस्थितांनी कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आणि पुढील काळातही अशा उपक्रमात सहभागी होण्याचं आश्वासन दिले.